अविश्वास दाखवणं त्या मंत्र्याला शोभतं का?
यंत्रणा संत गतीने काम करत होती का?
यंत्रणा नाही, आता पोलीस म्हणतील आम्ही आमचं काम केलं, आम्ही दबाव वाढवला.
25 दिवस झाले सर.
सर, वाल्मिकीचा एक व्हिडिओ आलेला, त्यांनी सांगितलं की माझ्यावर खंडणीचा गुन्हा आहे आणि हे फक्त राजकीय माणसामुळे मला त्रास होतोय, असं एक व्हिडिओ आलेला आहे. त्यांनी सरेंडरच्या पूर्वी एक व्हिडिओ केलेला आहे सर. हा राजकीय खेळ केला जातो त्यांच्यावरती.
संत महात्म्यांच्या लाईनीत आहेत ते. वाल्मिक कराड हे संत आहेत. त्यांना महाराष्ट्र शासनाने ते काय ते देतात ना पदव्या बिदव्या, त्याच्यात एक पदवी देऊन टाकतात.
सर, अरेस्टच्या पूर्वी बोलले की फक्त खंडणीच्या केसमध्ये आरोपी होता, कुठल्याही मर्डर केसचा आरोपी नाही.
धनंजय मुंडेंची मागणी होते.
त्यांनी स्वतःलाही त्या गोष्टी त्यांनी बाहेर ठेवलेलं आहे.
आता पोलिसांनीच त्याला आजपर्यंत बाहेर ठेवलं तर तो का नाही बाहेर राहणार? तो तर सांगेलच ना मी काहीच केलं नाही, मी तर दररोज भजन करतो, सकाळी 4 तास आणि संध्याकाळी 4 तास. त्या राखेची चौकशी करा ना, राख कुठे जाते, काय जाते, किती मटक्याचे अड्डे आहेत तिथे, त्या मटक्याच्या अड्ड्यांचं कलेक्शन कोणाकडे जातं, दारूच्या अड्ड्यांचं कलेक्शन कोणाकडे जातं, सगळ्यांची चौकशी करा, कळणार नाही. राजरोसपणाने दारूचे धंदे सर्वात जास्त मुंबईपेक्षा कुठे आहेत माहिती आहे? बीडमध्ये. सर्वात जास्त बिटिंगला काय म्हणतात, मटका कुठे आहे? बीडमध्ये. आणि तिथे डॉन आहे ना, डॉन विटो कॉर्लिओन.
अजित पवार पदाचा राजीनामा घेणार का? अनेक ठिकाणी मागणी होत आहे मंत्रिमंडळात धनंजय मुंडे यांच्याकडून.
पूर्वी आरोप झाले की अजितदादाच जायचे शरद पवार, सध्याचा राजीनामा घ्यावा पहिल्यांदा. आता ते काय सांगतात मला माहित. चला जाऊ दे.
Sir, Hindi sir, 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 Hindi sir.
अरे जाऊ दे रे.
Sir, sir, sir.